दिल्लीमध्ये मविआचे खासदार चांगलेच आक्रमक झालेत. बजेटमध्ये महाराष्ट्राला काहीच दिलं नसल्याचा त्यांचा आरोप आहे. मोदी सरकार विरोधात त्यामुळेच घोषणाबाजी करण्यात येते. मविआचे हे खासदार आहेत जे पायऱ्यांवर उतरलेत आणि घोषणाबाजी केली जाते. वर्षा गायकवाड तसंच आपल्याला पाहायला मिळतात.
काल तुम्ही बघितलं असेल, सचिन सावंत साहेबांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलं की त्याला भर द्यायचं काम केलं. हे बघा, मी कालच एक सांगितलेलं आहे की आता नवीन योजना आलेली आहे, लाडकी बहीण आणि लाडका भाऊ तो येणाऱ्या काळात येणार आहे, पण लाडका मित्र सगळे कॉन्ट्रॅक्ट आणि सगळ्या ज्या गोष्टी आहेत म्हणजे महालक्ष्मीचं मित्राला, महालक्ष्मी रेसकोर्स मित्राला, मदर डेअरी मित्राला, त्या ठिकाणी जकात नाके, त्या ठिकाणचे असलेले डम्पिंग ग्राउंड, त्या ठिकाणचे असलेल्या मिठागरे मित्रांना, MSRDCच्या जमिनी मित्रांना, त्यामुळे लाडका मित्र.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.